नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग बनणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कधी नाही आलो तुझिया कथा कीर्तनाला, कधी नाही आलो तुझिया कथा कीर्तनाला, कधी नाही हातून माझ्या दान धर्म झाला, कधी नाही हातून माझ्या दान धर्म झाला. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. गंध फुले नाही जवळी तुझ्या पूजनाला, गंध फुले नाही जवळी तुझ्या पूजनाला, भक्तिभाव जाणून घेतो वसे तू उरात, भक्तिभाव जाणून घेतो वसे तू उरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी वसते माझ्या, मूर्ती तुझी वसते माझ्या नित्य अंतरात. कर्म थोर हे गीतेचे सारे जाणतो मी, कर्म थोर हे गीतेचे सारे जाणतो मी. नित्य सर्व कर्मामध्ये, नित्य सर्व कर्मामध्ये तुला पाहतो मी. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कर्मरूपी सेवा तुझी आपदी वाहतो मी, कर्मरूपी सेवा तुझी आपदी वाहतो मी. तिथे रंगतो मी देवा, तिथे रंगतो मी देवा भक्तीच्या रंगात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात. धन्यवाद.